महाराष्ट्रातल्या राजकारणातले एक ठाकरे ब्रँड आणि ठाकरे बंधू हे पाच तारखेला पाच जुलै रोजी मराठी भाषेच्या सन्मानासाठी आणि हिंदीच्या जे सक्ती केली जाते शाळेमध्ये असा त्यांचा दावा आहे, त्यासाठी एक एकत्र मोर्चा काढताय. आजच त्याच्यावर सूतोवाच करण्यात आलं, अनेकांच्या रिॲक्शन आल्या, मात्र नागरिकांच्या रिॲक्शन काय आहे ते आपण बघूया. आपण उभं आहोत नाशिकच्या पंचवटी त्या मालेगाव स्टँड भागात आणि इथं आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया होण्या. हो, नेमकी काय प्रतिक्रिया आहे? ठाकरे बंधू मोर्चाच्या निमित्तानं का एकत्र येत आहे?
अगदी बरोबर आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. मी म्हणतो आम्ही तर बाल शिवसेनेपासून शिवसैनिक आहेत. आम्ही बाल शिवसेनेपासून आदरणीय या शहराचे शिवसेना उपनेते सुनील भाऊ बागुल, आदरणीय बाळासाहेब पाठक, मामाजी राजवाडे, अजय भाऊ बागुल यांच्याबरोबर या नाशिक शहरामध्ये शिवसेनेचं काम करीत असतो. आज जरी थोडा उशीर झाला असेल उद्धव साहेब आणि Raj Thackeray बरोबर येण्याकरता, परंतु आम्ही ते दूर आहे असं म्हणत नाही, ते पहिल्यापासून आमच्या बरोबरच आहे. आणि नक्कीच हा शिवसेनेचा झुंजावात देशामध्ये नाही तर काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गर्जना करेल.
तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू एकत्र येत आहे?
काय जे महाराष्ट्राच्या मनात होतं तेच आता दोघं बंधू एकत्र येत आहे. महाराष्ट्राला हेच पाहिजे होतं, मराठीसाठी स सगळ्यांनी एकत्र यावे एवढंच.
सध्या तरी ते फक्त मोर्चापुरतं एकत्र आहे, पण पुढची वाटचाल तुमची काय अपेक्षा आहे?
त्यांनी दोघांनी एकत्र यावे हीच आमची अपेक्षा आहे. दोघं एकत्र आले तर त्यांची ताकद वाढेल, शिवसेनेची ताकद वाढेल.
तुम्हाला काय वाटतं, दोघं
हिंदू हृदय सम्राट वंदनीय अ, बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित अशी शिवसेना या दोन्ही बंधूंच्या एकत्रीकरणाने अ, पुन्हा निर्माण होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा शिवसेनेचा झंझावात हा निर्माण होईल. त्यामुळे जनतेच्या जे मनात आहे त्याप्रमाणेच अ, हे दोघे बंधू एकत्र येत आहे आणि आल्याचं सर्व अ, सामान्य शिवसैनिक आणि जनता ही स्वागतच करत आहेत. धन्यवाद.
या नॉर्मल ज्या शिवसैनिक आहे, जे इतर पदाधिकारी आहे, राजकीय पार्श्वभूमीचे नागरिक आहे, या सर्वांच्या प्रतिक्रिया आहे की इथून पुढं हे थांबणार नाही आहे मोर्चापर्यंत, तर पुढं हे महाराष्ट्राच्या चांगल्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे आणि त्याच्यामुळे शिवसेनेचा झंझावात परत येईल अशी अपेक्षा आहे. प्रवीण ठाकरे, Mumbai Tak.